पोयनाडला नेहमीप्रमाणे सकाळचा ट्रॉफिक आहे. इथे गाडी फसली आहे बघा पुढे. तो खड्ड्याच्यामुळे त्या साईडला गेला, लेफ्टला गेला, खाडी आहे बाजूला. जबरदस्त खड्डे आहेत बघा असे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मोठीच प्रक्रिया, ते गरम नाही असे डायरेक्ट करू शकतो. तर मंडळी, ही खेकडा फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. नमस्कार मंडळी, kokani anant या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे मुंबईला, नवी मुंबईला चाललो आहे. गाडीचं काम निघालं आहे, बॉसच्या, माझ्या गाडीचं नाही, बॉसच्या गाडीचं काम निघालं आहे. तर शोरूमला जायचं आहे मला तुर्भेला. सकाळी लवकर निघालो आहे मी घरातून, अलिबागवरून, आणि आत्ता मी जाणार आहे. आता पोयनाडला पोहोचेल मी, पण पाऊस जस्ट आता म्हणजे थांबला आहे थोडा, कालपासून थोडा कमी लागतो आहे. आणि तरी खड्डे जबरदस्त आहे रस्त्यामध्ये. घरापासून पोयनापुढे माझा जवळजवळ पाऊण तासच्या वरती गेला. मी 8 वाजता निघालो तर 8:45ला वाजलेत. एक 15 मिनटाचा प्रवास मला पाऊण तासच पडला आहे. तर उशीर पण होतो आहे. 12च्या आतमध्ये पोचायचं आहे, कारण 12 ते 1पर्यंत त्याचा लंच टाईम असतो. प्रत्येक दिवशी शोरूमचा लंच टाईम वेगवेगळा असतो, 1 ते 2 असतो, 12 ते 1 असतो, असं असतं. तर लवकरात लवकर पोचायचं आहे आणि लवकर पण परत यायचं आहे. चला निघूया. पोयनाडला नेहमीप्रमाणे सकाळचा ट्रॉफिक आहे. कंपनीच्या गाड्या पण चालू असतात आणि सर्व लोक कामाला पण निघतात. जास्त बाईक आहे JSWमध्ये जायला, त्याच्यामुळे ट्रॉफिक होतं. मोठी JSWचं कंपनी आहे धरमतरच्या खालीच इथे. तर सकाळी पहिल्या शिफ्टला जायसाठी भरपूर गर्दी असते गाड्यांची. मला वाटतं इथे तुम्हाला 10 मिनटं जाणार आहेत. रनिंग आहे ट्रॉफिक. भातं पिकलेत बघा इकडे, भातं पिकायला लागले. इथे गाडी फसली आहे बघा पुढे. तो खड्ड्याच्यामुळे त्या साईडला गेला, लेफ्टला गेला, खाडी आहे बाजूला. जबरदस्त खड्डे आहेत बघा असे. आणि तो बिचारा फसलाय, पण नशिबाने तो निघालाय. बघा निघालाय तो, आता परत जाणार नाही त्या साईडला. हे बघा, हा कसे बघा अंगावर येते सर्व, कारण त्या साईडला पूर्ण खाडीचं मुरग झाले, मुरलं आहे सर्व, आणि त्याच्यामुळे ते ट्रॅफिक झालं आहे. जबरदस्त खड्डे आहेत, गाड्या फसतायत.
हा अर्नाळ्याचा किल्ला आहे बघा, लांबून त्याचा सुळका दिसतोय. मुंबईवरून मी मगाशीच आलो 5 वाजता. नवी मुंबईला मला काम होतं, गाडीचं काम निघालं होतं. तर काम झालं माझं 2 वाजता. 2च्या नंतर थोडं नाश्ता वगैरे केला तिकडे नवी मुंबईला आणि मग निघालो मी. वडखळपर्यंत मी बरोबर आलो, पण वडखळच्या नंतर घरपर्यंत तो 20-25 मिनटाचा रस्ता होता, त्याला कमीत कमी मला पाऊण ते 1 तास लागला मला. कारण मी बरेच दिवस वडखळ किंवा मुंबईला बाय रोड कधी गेलो नव्हतो. पाऊस पडायच्या अगोदर गेलो होतो आणि मध्ये एक राऊंड पनवेलला मारला होता. तर आता जाम खड्डे आहेत. आता मी आलो घरी, चहा वगैरे प्यायलो, बिस्किट. जेवण नाही केलं कारण संध्याकाळी आल्यावर जेवलं की रात्री जेवायला होत नाही बरोबर, तर नाही जेवलो. पण एक मी प्लॅन केला, मलाच खेकडे पकडायला पर्यामध्ये जायचं, म्हणजे नाल्यामध्ये. मी 4 पाईप घेतले होते, म्हणजे 3 इंचीचे, आणि 3 इंची पाईपमध्ये त्याला होल मारले गोल गोल आणि एक साईडला मी जाळी बसवले आणि जे जिथूनच खेकडे आतमध्ये जाणार तिथं 2 लिटर बॉटलची जे झाकणाची साईडचा भाग असतो तो कट करून उलट करून मी त्याला बसवलं. मी तुम्हाला दाखवतो. 4 बनवलेत. तर आता थोडा आता वाजलेत, 5:45 वाजले, तर थोडा काळोख पडायला लागला की जाणार. पण मी याची तयारी करून ठेवणार आहे मी आता, म्हणजे काय होईल, संध्याकाळी खेकडे बाहेर पडतात, काय काय इकडे आपल्या गावठी, तर त्याच्यासाठी लावणार आहेत. काय मिळतील की नाही मला माहीत नाही, कारण मी बरेच दिवस गेलो पण नाही आहे आणि यावर्षी या सीझनमध्ये मी 2च वेळा फक्त खेकडे खाल्लेले आहेत. तर मी म्हटलं ट्राय करूया. माझ्याकडे बनवलेलेच होते, पण मला टाईम भेटत नव्हता की नाल्यामध्ये जायला. आणि तसं पण यावर्षी इतका पाऊस होता की आपण डबे लावूया किंवा काहीतरी त्यांना चिंबोऱ्यासाठी जाऊया खेकड्यांना, ते जमतच नव्हतं. पाणी गढूळ असायचं किंवा भरपूर असायचं, त्याच्यामुळे गेलोच नाही. तर आता 2 दिवस पाऊस थांबला आहे, पर्याला पण थोडं पाणी प्रमाणात आहे. तर आता मी जाणार आहे, थोडी तयारी करून ठेवतो आहे, तुम्हाला दाखवतो काय केलं आहे मी ते. चला, हे बघा, हे असं आहे. तर हे असा भाग आहे. हा इकडची ही जाळी, हे बघा इकडे जाळी मारली म्हणजे इकडून आपण असं ठेवणार आणि ही साईड आहे हे बघा, हे बाटलीचं झाकण आहे. इथून खेकडी गेली आतमध्ये की ते याच्यामध्येच राहणार पाईपमध्ये. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, हे बोटलमध्ये काहीतरी खाणं टाकायचं, कोंबडीच्या डोकी वगैरे किंवा आतडी वगैरे, आणि दुसरं काही चालेल, म्हणजे त्याला वास आला पाहिजे. आणि ते झाकणामध्ये टाकायचे या साईडला की आतमध्ये ह्या बाटलीला फक्त थोडं होल मारून ठेवायचे, मग काय होईल की ते वास येईल जरा बाहेर. ते मी आता सर्व तयार करणार आहे. हे बघा, हे तीन असे आहेत. ही झाकण ह्याच्यातून एकदा गेले आतमध्ये की येणार नाही. या साईडला पण तसंच आहे, या साईडने जाळे आहे, सगळ्यांना असंच केलं आहे बघा. आणि हे पाणी पास होण्यासाठी आहे. आता हे एकंदर 4 आहेत आणि 4 छोट्या बॉटल पण मी आणलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तो जर खाणं टाकतो मी आता, आणि आपण थोड्या वेळ जाऊया, तुम्हाला दाखवतो कसे ठेवतात पाईप आहे. मी पाईपाचे केले आणि मी काही ठिकाणी काही डबे पण लावायचे, इथे पण मी डबे लावायचे, पण आता डबेचं म्हणजे न्यायला किंवा ठेवायला ते खराब होतात, गंजतात. प्लास्टिकचे असले ठीक आहे, पण दुसरे असे असले लोखंडाचे वगैरे तर ते गंजून जातात. तर मी डोकं लढवलं की हे पाईप ठीक आहेत आणि न्यायला पण बरे आहेत हातातून वगैरे पर्यामध्ये. तर चला तयारी करूया आणि काळोख पडायच्या अगोदर पर्यामध्ये पोहोचूया नाल्यामध्ये. भरपूर खड्डे होते. तर आपल्याला आता इथे ठेवायचे आहे, हे पाईप लावायचे आहेत. हा बघा, हे धरण आहे, इथे पाणी पडतंय. तर इथे ठेवूया, थोडं खाली उतरायला लागेल. चला बघूया. हा बघा, हा इथे एक मी लावला इथे पाईप, आणि दुसरा मी तुम्हाला दाखवतो. दुसरा दगड पण येतं, पडायला होईल, पडायला होईल. हा बघा, हा दुसरा इथे लावला आहे आणि दोन आहेत ते याच्या वरती लावायचे अजून. तर या धबधब्याच्या खाली ना मिळण्याची जास्त शक्यता असते. बघूया, आल्या रात्री फिरायला तर मिळते आपल्याला नक्की. चला ते पण लावून घेऊया. तर सर्व आता पाईप लावून झालेले आहेत चिंबोऱ्यांसाठी, खेकड्याने. तर आता आपण बघू सकाळी 6 वाजता काय हालचाल आहेत, मिळतात की नाही बघूया. बरोबर लावलं आहे, पण किती मिळतील काय माहिती नाही, ते तर आपल्याला सकाळीच माहिती पडेल. तर बघा, पाणी अजून पण नाल्याला भरपूर आहे. ठीक आहे, चला बघू सकाळी. तर मंडळी, रात्री आपण खेकड्यांसाठी पाईप लावले होते आणि मी आज सकाळी जाऊन ते बघितले. तर आपल्याला काही जास्त मिळालं नाही त्याच्यामध्ये. खेकडे 4 मिळाले, 4, आणि त्याच्यामध्ये एक मोठी आहे आणि 3 लहान आहेत.
चला, काही नाही मिळण्यापेक्षा थोडं तरी काहीतरी मिळालं त्याचे समाधान आहे. मला वाटलं तर काहीच नाही मिळणार. आता हा सीझन आहे तो, त्याच्या चिंबोऱ्या कमी भेटतात कारण ते बिळामध्ये जातात. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, 3 लहान आहेत आणि मध्ये एक मोठी आहे. तर त्यांच्या दंगामस्ती चालू आहे, त्यांनी एक हात घातलं तर पकडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हिला एकच डुक आहे, एक तिने गाळला आहे आता. हे बघा, या चावायला बघते ते. बघा, एकच राहिलं आहे. ते रात्री बहुतेक पाईपमध्ये पडलाच नाही, मला पण नाही भेटलं. तर तिचा एकच आहे आणि ह्या इथे 3 आहेत. हे बघा, चला तिचा समाचार घेऊया. तर तुम्ही बघू शकताय, बघा मी एकदम क्लिअर साफ करून घेतले आहेत व्यवस्थितपणे. नांगे वेगळे ठेवले तिथे आणि हे असे साफ केले बघा. त्याचे पुढचे नांगे ठेवले आहेत मी तसेच आणि हे खापरं पण तसेच आहेत. ते कसे करायचे मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, मी एका डिशमध्ये कांदा घेतला आहे, थोडं बेसन घेतलं आहे आणि थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे. पहिल्यांदा आपण कांदा टाकून घेऊया आणि नंतर बेसन आणि नंतर तांदळाचं पीठ भाजून घेऊया व्यवस्थित. दाखवतो मी तुम्हाला कसं करतो ते. ते कांदा टाकला मी तव्यावरती आणि थोडासा परतून घ्यायचा, जास्त नाही, तो शिजणार आहे नंतर खेकड्याच्या आतमध्ये. आणि याच्यानंतर आपण बेसन आणि तांदळाचं पीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि हे त्याच्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. पहिले थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. नंतर थोडीशी हळद टाकायची आणि थोडा लाल मसाला, थोडा गरम मसाला, थोडा घरचा मसाला टाकायचा आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे कसं गिरवी टाईप होईल, तो सर्व ओलसर होईल आणि ते आपल्याला बरोबर भरता येईल त्याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे, असं तयार करून घ्यायचं आहे. तयार झालं आपला. आता खेकड्यामध्ये आपण भरूया ते. आता तुम्ही बघा, ह्या खेकडे आहेत ना, ह्या खापरामध्ये मी सर्व बेसन वगैरे जो मसाला बनवला ना ते चारीमध्ये मी भरलं आहे. आता हे ह्याच्यावरती मी असे परत खेकडे बांधणार आहे ह्याच्यावरती, तुम्हाला दाखवतो.
तर अशा पद्धतीने त्या खेकड्या बांधायच्यात. आतमध्ये ते बॅटर भरलेलं आहे सर्व जे मिक्स मसाला मी बनवला होता आणि हे बघा, हे असं मी बांधलं आहे. त्याच्यामुळे जो मसाला तो आतमध्ये राहणार आणि नंतर तो भाजलेला वगैरे खायला ना जबरदस्त वाटतो. ह्याच्यातमध्ये हे फक्त तेलातच हे करायचे आहेत तव्यावरती. तर मी इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपल्याला ते सोडायचे आहेत. पहिल्यांदा खालचा भाग असं ठेवायचा आहे, थोडं गॅस कमी ठेवायचा आहे कधी पण, कारण ते करपायला नको. बघा जिवंत आहे, बघा सगळं उडतं आहे, असं मरणार ते. मोठी जिवंत आहे, थोडी थोडा जीव असतो त्याच्यामध्ये नांग्यांमध्ये. आणि त्याच्या बाजूला हे नांग्या वगैरे ते ठेवायचे आपल्याला, ते पण असेच भाजायचे. आता हे थोड्या वेळाने परतायचे आहे आणि ते 2 मिनटं ठेवायचे ते असे. खालचे साईड आहे ती पहिल्यांदा भाजायला पाहिजे, तर थोडं कमी गॅसवर ठेवायचे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मोठी परतूया, हे गरम असे डायरेक्ट करू शकतो. हे बघा, जो पाठीकडचा भाग आहे ना तो चांगला भाजला पाहिजे, तो सरळ भाग आहे. ते नांगे टाकल्यावर तुम्ही बारीक ना ते मी काढलं तिकडे, कारण ते तेलाच्या बाहेर जात होते. नंतर त्याला मी बेसनमध्ये डुबून परत ते भाजणार आहे. तर आधी 4 भाजून घेतो होते ह्या. तर परतायचे आहेत का, हे बघा मी परतले, तुम्ही बघू शकता की चांगल्या भाजल्या आहेत बघा एक साईडने, हे दोन्ही साईडने परतले. मी काढून घेतले आहेत आणि त्याच्या जागी हे मी नांगे आहेत ना त्या टाकले आहेत, नांगे टाकले आहेत त्या तेलामध्ये. हे थोडं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे काय लगेच शिजतात आतमध्ये, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यामध्ये गॅस कमीच ठेवायचा, नाही तर मसाले करपणार. थोडी हळद टाकायची, थोडा मसाला, थोडा गरम मसाला आणि मामूली असं एकदम मीठ थोडंसं. आणि त्याच्यामध्ये जे बॅटर हे उरलं होतं मसाला भरायचा तो त्याच्यात टाकायचा आणि ते सर्व मिक्स करायचं परत.
कमी गॅसवरच करायचं हे. बघा, आपलं हे सर्व आता बारीक जे डेंग्या वगैरे होत्या, नांगे वगैरे ते टाकले होते असे. आणि आता आपण मेन हे आपला खेकडा. आणि हा वरती त्याचा डोका ठेवला आहे. तर आपली रेसिपी आता तयार झाली आहे. सर्व भाजलेले आहेत आणि मसाले वगैरे सर्व भाजून ठेवला आहे आणि तयार झाली आहे रेसिपी. आता 1 मिनिट असे ठेवायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा. पाणी नाही टाकायचं अजिबात ह्याच्यामध्ये. तर मंडळी, ही खेकडा फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
आणि हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा मला व्हिडिओमध्ये काय माझं चुकलं असेल किंवा काय, किंवा तुम्हाला काय सजेस्ट करायचं असेल तेही सांगा मला. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.